नमस्कार, मी सृष्टी श्रीकृष्ण नेवारे, वर्ग आठवा, समर्थ लहानुजी विद्यालय टाकरखेडा.
नमस्कार, मी कार्तिक नारायणराव कोले, वर्ग आठवा विद्यार्थी. माझ्या शाळेचे नाव समर्थ लहानुजी विद्यालय. आमच्या प्रयोगाचे नाव आहे स्वच्छ पाणी. आमच्या गावात वर्धा नदी आहे. पाणी पिण्याकरिता नदीचा वापर उपयोग केला जाते.
परंतु पावसाळ्यामध्ये पाणी गढूळ व दूषित होते. त्यामुळे रोगांचे व आजारांचे प्रमाण भरपूर वाढलेले असते. त्यामुळे दूषित व गढूळ पाण्याची समस्या आम्हाला जाणवली. त्याकरिता आम्ही या भांड्यामध्ये मोठे दगड घेतले, या भांड्यामध्ये छोटे दगड घेतले.
या भांड्यामध्ये आम्ही कोळसा घेतला, या भांड्यामध्ये आम्ही रेती घेतली आणि या भांड्यामध्ये आम्ही कॉटन घेतला. अशा प्रकारे
अशा प्रक्रियेनुसार
आम्ही पाणी
पाणी स्वच्छ होते. अशा प्रकारे कमी खर्चात व कमी वेळात स्वच्छ करता येते. पावसाळा 3 महिने दूषित पाणी पिण्यापेक्षा घरी स्वच्छ पाणी पिणे योग्य राहील व आजारांचे प्रमाण कमी होईल. धन्यवाद.